नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
डिजिटल मीडियाचे राज्य कार्यकारिणी सदस्य अनिल धुपदाळे यांच्या 61व्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी डिजिटल कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख नारायण सुतार व जिल्हा प्रसिद्धी प्रमुख रावसाहेब यादव, संघटनेचे माजी अध्यक्ष नंदू ढेरे, राहुल पाटील, संतोष सावंत भोसले, भरमू शिंदे, विकास सुतार, आजरा राजू बोडके, विठ्ठल केसरकर, निपाणी बेळगाव रणझुंजारचे संपादक मनोज कालकुंद्रीकर, प्रभाकर नाखाडी, जिल्हा डिजिटल मीडियाचे अध्यक्ष गणपती शिंदे, नथुराम डवरी, चंदगड तालुका अध्यक्ष संपत पाटील, ज्योतिबा पाटील, सचिन तांदळे, नंदकुमार गावडे, सागर चौगले, राहुल पाटील, संस्थापक अध्यक्ष उदयकुमार देशपांडे, दीपक कांबळे, श्रीकांत कांबळे, मनीषा कोले, इम्युन्युएल डिसुजा, शुभांगी पाटील, जिल्हा उपाध्यक्ष कृष्णांत कोरे यांच्यासह राजकीय, सामाजिक व शैक्षणिक व पत्रकार क्षेत्रातील मंडळींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून केक भरवून अनिल धुपदाळे यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. कुणबी उमेदवारांना मतदान करणार नाही असा ठराव ओबीसी सर्वपक्षीय राजकीय ओबीसीच्या मेळाव्यात करण्यात आला. तसेच सर्व राजकीय पक्षांनी खऱ्या ओबीसींना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुकीस उभे करावं, अन्यथा खऱ्या ओबीसींना डावलणाऱ्या राजकीय पक्षाला मतदान करणार नाही असा ठराव एकमुखाने करण्यात आला. ओबीसींना नाकारणाऱ्या राजकीय पक्षांनी ओबीसींचा वापर फक्त मतदानासाठी करून घेऊन हातात सत्ता आल्यानंतर ओबीसींच्या आरक्षण संपवण्यातच प्रयत्न केला आहे. अशा सर्व राजकीय पक्षापासून ओबीसींनी सावध राहावं. तसेच जोपर्यंत ओबीसींना मधील घुसखोरी थांबवली जात नाही तोपर्यंत या राजकीय पक्षांना मतदान करायचं नाही. जे राजकीय पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी उभे करणार नाहीत त्यांच्याऐवजी कुणबी दाखले काढलेले यांनी निवडणुकीत उभे केल्यास अशा कुणबी उमेदवारांना ओबीसी नागरिकांना मतदान करू नये असं आवाहन ओबीसी जनमोर्चा महाराष्ट्र राज्य सरचिटणीस दिगंबर लोहार यांनी आज सर्वपक्षीय ओबीसी कार्यकर्ते आणि सक्रिय कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते यांच्या मेळाव्यात अध्यक्षस्थानावरून बोलताना केलं. यावेळी पुढे ते म्हणाले, सर्वच राजकीय पक्ष ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही असं म्हणतात, परंतु ओबीसी आरक्षण फक्त कुणबीय केला आहे. खऱ्या ओबीसीला आरक्षणाचा लाभ होत नाही. म्हणजेच या सर्व राजकीय पक्षांनी ओबीसींना संपवण्याचा प्रयत्न केला आहे. यासाठी ओबीसींनी आपल्या एकीची व जर मोठी बांधून सरकारला वठणीवर आणलं पाहिजे असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. ओबीसी जनमोर्चा आयोजित सर्वपक्षीय ओबीसी नेते आणि सक्रिय कार्यकर्ते यांचा मेळावा अक्कमादेवी मंटप येथे आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याची सुरुवात ऐतिहासिक बिंदू चौक येथील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि भारतीय संविधानाचे निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून भव्य रीतीने मिरवणूक ओबीसी माता भगिनी बांधव ओबीसी आरक्षणातील घुसखोरी थांबवलीच पाहिजे, हैदराबाद गॅजेट रद्द झालंच पाहिजे, शिंदे समिती रद्द झालीच पाहिजे, ओबीसी एकजुटीचा विजय असो अशा घोषणा देत हक्क महादेवी मंडप येथे सभागृहात समाप्त झाली.
यानंतर सभागृहात झालेल्या मुख्य कार्यक्रमाची सुरुवात सर्व राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. उपस्थितांचं स्वागत ओबीसीचे जनमोर्चाचे जिल्हाध्यक्ष शिवाजी माळकर यांनी केलं. यानंतर सर्वश्री रणजित पवार, संतोष माळी, मारुती टिपुगडे, संभाजी पवार, संदीप कुंभार यांनी ओबीसी आरक्षणात घुसखोरी सहन करणार नाहीत असं प्रतिपादन केलं. अर्चना गुरव, महेश यादव, सचिन सुतार यांनी सर्वच राजकीय पक्ष ओबीसींचा वापर राजकीय मतासाठी करतात, राजकारणाची पोळी भाजून झाली की ओबीसींना वंचित ठेवतात, याबाबत ओबीसी जागे झाले पाहिजे असं मत व्यक्त केलं. तसेच माजी नगरसेवक प्रकाश कुंभार सावर्डेकर, मुस्लिम ओबीसी संघटनेचे मुसा पटवेगार यांनी ओबीसी आरक्षण टिकवण्यासाठी लाखोंच्या संख्येने रस्त्यावर उतरलं पाहिजे, अन्यथा ओबीसींची भावी पिढी आपल्याला माफ करणार नाही असं मत व्यक्त केलं. ओबीसी बहुजन आघाडीचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष एकनाथ कुंभार म्हणाले, ओबीसींच्या हक्काचा ओबीसी बहुजन आघाडी हा राजकीय पक्ष स्थापन झाला आहे. आता तुमचा आधार ओबीसी बहुजन आघाडी आहे. यावेळी वंचितचे अरुण सोनवणे, धनगर समाज संघटनेचे विजय संजय वाघमोडे, यशवंत शेळके, विद्या बनसोडे, सीताराम चौगुले आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
तर त्या आम्ही दोघांनी एकमेकाविषयी अफिडेव्हिट करून द्यायचं की हा माझा पाहुणा आहे आणि यांना कुणबी दाखला मिळाला आहे, त्यानुसार मला द्या. आणि दुसऱ्यानं करायचं की खरोखर माझा हा पाहुणा आहे आणि याला तुम्ही दाखला द्या. त्यानुसार आपल्या भारतीय व्यवस्थेमध्ये जे पितृसत्ताक पद्धती आहे, वडिलांच्या नुसार जात येते, पण इथं हे सगळं तत्व पायदळी मुळे फक्त एका विशिष्ट समाजाला ओबीसी मध्ये घुसवायचं या पद्धतीनं शासनाने हे जे हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा शासनाचा निर्णय काढला, याचा आम्ही निषेध करण्यासाठी या ठिकाणी सर्वजण जमलो आहोत. या ठिकाणाहून आम्ही
घास ज्यावेळी खायची वेळ असते त्यावेळी ऐनभोवती येणारे आणि इथं आता उपस्थित नसणाऱ्या तसेच सर्व इथं चळवळीतल्या सर्व कार्यकर्त्यांचा खरं मनपूर्वक आभार. खरं तर चळवळ करणं ही चळवळीत वळवळ करणाऱ्या कार्यकर्त्याचं काम असतंय आणि सत्ता भोगणारा हो नेहमी कायम घरात असतोय. खरं तर कोल्हापूरचा विचार केला तर कोल्हापुरात सर्वसाधारण 1200 गावं आहेत आणि 1200 गावं आणि 2 महानगरपालिका आहेत, 4 ते 5 नगरपालिका आहेत. नगर प्रत्येक गावातील तालुक्यातील मुख्य गाव आहे जिथं पंचायत समिती, जिल्हा तहसील कार्यालय अशाच तिथं सगळं नगरपंचायत केल्या. तिथं प्रत्येकानं ओबीसीतून निवडणूक लढवायची सगळ्यांनी तयारी केल्या, परंतु त्यातला एकही कार्यकर्ता माझ्या मते इथं आता उपस्थित नाही. पहिल्यांदा जर ओबीसीचं आरक्षण वाचवायचं असेल तर या कार्यकर्त्यांना आपण रस्त्यावर आणायला पाहिजे आणि जर ते आले नाही तर आपण सगळ्यांनी त्या लोकांचा प्रचार करायचा का नाही हे आपल्याला ठरवायला पाहिजे. कारण मी पुढे आलो, मी ओबीसी झालो, मी कुंभार दिसलो, मी धनगर दिसलो, मी न्हावी दिसलो, मी मुस्लिम दिसलो, मी गोंधळी दिसलो, मी बहुबरी दिसलो, तर मी कुठल्या जातीचा हे पहिलेच लोकांना समजेल आणि मला पक्षातून मिळणारं तिकीट मिळणार नाही. आणि म्हणून मी या ओबीसीच्या मोर
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.